शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे, रात्रीचं सगळं आवरून सवरून झोपलं की बघा सकाळी आपल्याला काम करायला किती छान वाटलं. काय होतं बघा, सकाळी जर आपण म्हणजे रात्री जर आपण सगळा पसारा जर किचनवरचा आवरून झोपलो, संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, जेवणं झाल्यानंतर जी काही भांडी असतील ती घासून, किचन वाटा स्वच्छ धुवून सगळं जर करून झोपलो तर कामं बरीचशी आपली सकाळी हलकी होतात आणि किचनसुद्धा स्वच्छ राहतं. तर त्यासाठी मी रोज रात्री किती जरी उशीर झाला तरी आमची 8-8:30ला जेवणं असतात. त्यानंतर बघा मी लगेच भांडे वगैरे घासून घेते. अगोदर स्वयंपाकाची भांडी घासत असते, त्यानंतर जेवण झाले की जेवलेली भांडी घासते. दोन टप्प्यांमध्ये भांडी घासली की जास्त भांडी पडत नाहीत. पण रात्री तसं नव्हतं, रात्री सगळी भांडी म्हणजे ज्यावेळेस जेवण केलं त्याच वेळेस सगळी भांडी घासून घेतली. आता चूल वगैरे पेटवत नाही ताईंनो, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे. अगदी थोडंसं गॅसवरती पाणी कोमट करत असते आंघोळीला आणि तेच पाणी आता घेत असते आंघोळीला. कारण काय होतं, चूल पेटवली की पाणी कडक तापतं आणि आता पाणी अजिबात घेऊ वाटत नाही गरम पाणी अंगावरती.
तर सकाळी सकाळी मी जे काढा आहे ना तो तो पित असते, अमृत नोणी काढा, तर तो थोडंसं पाणी कोमट करून पिले. त्यानंतर बघू शकताय आता बऱ्यापैकी उजडलेला आहे बाहेर. आणि आज थोडीशी ओढणी अंगावर घेतली होती, कारण 2-3 दिवस झालं आजारीच होते मी, जसं की सांगितलं होतं पाठीमागं, त्यामुळे थोडासा गारठा जाणवतो आहे. आणि म्हटलं चला अंगावरती ओढणी घेऊया. आणि काय होतं आता जर्किंग वगैरे उन्हाळा लागला म्हणून जर्किंग वगैरे सगळे धुतलेले आहेत, पण आता सकाळी तरीही गारवा लागतो आणि दिवसभर कडक ऊन पडतं. तर त्यासाठी तर इकडे सकाळी सकाळी मस्त असं झाडलोट करून घेतली. छान सकाळी सकाळी मस्त असं झाडलोट केली, सडा मारला की खूप छान प्रसन्न वाटतं. आणि कालच्या व्हिडिओला भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल खूप सगळ्या ताईंचे मनापासून आभार. आणि खरंच तुम्ही इतके छान प्रेमाने कमेंट करता आणि तुमच्या कमेंट वाचून ताईंनो मला खरंच उत्साह येतो. म्हणून मी नेहमी सांगते की एक छोटीशी कमेंट टाकत जातं. खरंच माझ्या सगळ्या ताई ज्या आहेत ना त्या सगळ्या ताई माझ्या भरभरून कौतुक करतात, प्रत्येक व्हिडिओचे माझे कौतुक करतात, छान छान सुंदर सुंदर कमेंट असतात. नवीन ताई जुन्या ताई सगळ्याच ताईंचे खूप खूप मनापासून आभार. इतकं छान वाटतं ना तुमच्या कमेंट वाचून की बास. तर अशाच छान सुंदर रोज कमेंट करत जावा ताईंनो, मला तुमच्या कमेंट वाचून खूप सारा उत्साह येतो. तर बघा आता बऱ्याचशा ताईंना आणखीन पण वाटते मी पुण्यामध्येच आहे, पण नाही ताईंनो, मी आता गावी राहते आणि आमच्या गावापासून एक 5 किलोमीटर अंतरावर सिटी आहे, त्या सिटीमध्ये राहते. आणि आता मी त्या सिटीचं नाव सांगणार नाही, कारण पाठीमागं त्याच्यावरनं थोडासा इश्यू झालेला आहे सिटीवरनं. काय होतं, आपण सरळ निर्मळ मनाने सांगायला जातो पण बराच प्रॉब्लेम येतो आपल्याला. सोशल मीडियावर काही गोष्टी नाही शेअर केल्या पाहिजे हे मला आत्ता कळालेलं आहे ताईंनो. तर असं आता मी माझ्या म्हणजे जीवनातली आणखीन एक गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे. ती गोष्ट आहे ना इतकी म्हणजे इतकी मन हे होऊन गेलं होतं त्या गोष्टीनं, अक्षरशः एक वर्ष मी त्या गोष्ट विसरू शकत नव्हते. एक वर्ष पूर्ण माझं गेलं तरी ती गोष्ट मी विसरू शकत नव्हते. ती गोष्ट मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, पुणं का सोडलं हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे की सगळं चांगलं होतं, सगळं हे झालं होतं, पुणं का सोडलं ताईंनी? तर ताईंनो पुणं सोडायचं कारण सांगते. कोरोनापासून सगळ्याचीच कामं धंदे लॉसमध्ये आले होते, तसं आमचंसुद्धा झालं होतं. आणि खूप म्हणजे खूप हे झालं होतं, पुणं सोडायला भागच पडलं होतं. कारण काय झालं, पुण्यामध्ये कामधंदे जे आहेत ना ते पूर्ण बंद झालेले होते आणि माझ्या मिस्टरांना अजिबात काही काम नव्हतं. त्यामुळे आमच्याकडं 4-5 लाख रुपये कर्ज झालं होतं. 4-5 लाख रुपये कर्ज म्हणजे खूप काही नाही ताईंनो, 10-10 20-20 लाख रुपये लोकांच्या अंगावरती कर्ज असतात. पण त्यावेळेस मात्र एक खूप मोठा प्रश्न पडला होता, समर्थाचं शिक्षण मेन आणि आमच्यासाठी पहिली प्रायोरिटी जी आहे ना, आम्ही पहिलं जे आहे ते सगळं जे आहे ते समर्थ समजतो आहे. त्याचं शिक्षण आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. त्याचं शिक्षणाला आम्ही कुठं कमी पडू नये म्हणून आम्ही पुणं सोडलेलं आहे.
आणि कसं आहे बघा, पुण्यामध्ये काहीही काम करून कसंही जगू शकतं माणूस. त्यावेळेस ह्यांची कामं खूप कमी आली होती. जी स्पीडनं कामं असायची ती स्पीड राहिला नव्हता पुण्यामध्ये, त्यामुळे कामं पूर्ण बंद झाली होती. बऱ्यापैकी बंदच म्हणायला हरकत नाही. एक दोन कामं असायची पण जास्त म्हणजे ह्याच्यात नसायची, जास्त नसायची कामं. सगळं चांगलं चाललं होतं, पण कोरोना आला आणि कोरोनामुळे सगळ्यांचंच खूप नुकसान झालं, तसं आमचंसुद्धा झालं होतं. आणि आम्हाला पहिला मेन तर प्रश्न होता की समर्थाचं शिक्षण, समर्थाचं भविष्य, कारण इथून पुढे आम्हाला शिक्षणाला जास्त पैसा लागणार होता आणि तेच मला हे करायचं होतं. कारण बघा, आपल्या परिस्थितीमुळे आपल्याला जे करता आलं नाही ते आपल्या म्हणजे आपल्या परिस्थितीमुळे आपण खूप हतबल झालो होतो, तर ते आपल्या मुलांवरती वेळ येऊ नये म्हणून मी हा निर्णय घेतला होता आम्ही दोघांनी. पण हा निर्णय घेतल्यानंतर आम्ही एवढं रडलो होते, मी तर इतके रडत होते ना अक्षरशः पुन्हा सोडणे ही कल्पनाच मला मुळात ही नव्हती. खूप अटॅचमेंट होती. म्हणजे कसं आहे बघा, आपण एखाद्या ठिकाणी जास्त दिवस राहिलो, खूप वर्ष राहिलो, तर त्या म्हणजे हे त्या ठिकाणाशी आपली खूप अटॅचमेंट झालेली असते, सवय झालेली असते त्या वातावरणाची, त्या गोष्टींची. तिथं इतकं छान माझं सुंदर घर होतं, त्यामुळे ते सुद्धा सोडायला इच्छाच नव्हती. इतकं सुंदर घर मला सोडून अजिबातच जाऊ वाटत नव्हतं. भलेही घर आपलं तिथंच राहणार होतं, पण आपण तिथून येणार होतो. त्यामुळे त्या गोष्टीचं आणखीनच जास्त वाईट वाटायचं की माझं एवढं सुंदर घर मी दुसऱ्याच्या स्वाधीन कसं करू, म्हणजे भाड्यानं द्यायचं. अक्षरशः आम्ही तिथं राहायला होतो ना, तर त्यावेळेस भाडेकरी बघायला यायचे ना घर कसं आहे. इतकं वाईट वाटायचं मनामध्ये, माझं इतकं चांगलं घर मी कसं काय दुसऱ्यांच्या स्वाधीन करू, ही गोष्ट मला एकतर आणखीनच खटकत होती. तर इतकं वाईट वाटायचं की माझं एवढं छान घर व्यवस्थित ठेवतील का, किचन टॉयलेट नीट राहतील का. अक्षरशः मी पुणे सोडून आले तर होते, पण माझं मन पुण्यातच राहिलं होतं. एक वर्षभर तर ताईंनो माझ्या घराची आठवण मला येत होती, तिथल्या सगळ्या आजूबाजूची, तिथल्या सगळ्या गोष्टींची मला सवय झालेली होती. आणि ती गोष्ट माझ्यासाठी सोपी नव्हती. माझ्यासाठी म्हणजे माझ्या मुलासाठी पण नव्हती, ह्यांच्यासाठी पण नव्हती. ह्यांनी ह्यांच्या कामाधंद्यामध्ये मन त्यांचंही होऊन गेलं. इकडे त्यांची सेटलमेंट चांगली झाली कामाची की ते सेटल झाले, पण मी मात्र तशीच तिथंच राहून गेले. मी फक्त माझं मी स्वतः आले इथं, माझं शरीर आलं, पण मन मात्र माझं पुण्यातच राहिलं. एक वर्षभर तर मन मात्र माझं पुण्यातच होतं ताईंनो. आणि तुम्हाला सांगते मी आणखीन पण आता जवळपास मला 2.5 वर्ष झालेले आहेत पुणं सोडून, पण मी आणखीन एकदासुद्धा पुण्याला गेलेली नाही त्याच्यानंतर. आणि ज्यावेळेस जाईल तर जाईल, जाणार तर आहे, आपलं घर आहे म्हणल्यानंतर आपल्याला कधीतरी जायचंच आहे किंवा असं आपण फिरायला वगैरे. पण आता सध्या घर रेंटने दिलेलं आहे, त्यामुळे आपण गेलो तर राहायचं कुठं. ज्यावेळेस रेंटने दिलेलं घर असतं ते खाली झालेलं असेल तर आपण जाऊ शकतो, 4-5 दिवस किंवा 10 दिवस सुट्टी एन्जॉय करू शकतो. उन्हाळ्या सुट्टीला जाऊ शकतो आपण पुण्यामध्ये, आपलं घर आहे म्हणल्यानंतर. पण आता सध्या झालं आहे असं की जे एका मुलाला राहायला घर दिलेलं आहे, त्यामुळे आपण तिथं जाऊ शकत नाही आणि तिथं राहू शकत नाही, एवढं मात्र प्रॉब्लेम आहे. नाहीतर मी उन्हाळ्या सुट्टी एन्जॉय करण्यासाठी नक्कीच पुण्याला जाईन, मी असं प्लॅनिंग केलेलं आहे. पण बघू आता ते प्लॅनिंग, तो मुलगा आहे तर राहिला, त्यामुळे आपल्याला तिथं जाता येत नाही.
तर बघा, ज्यावेळेस मी आणि माझ्या मिस्टरांनी 8 दिवस विचार केला, 8 दिवस विचार केल्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला होता की 8 दिवस फुल विचार केला, जायचं की नको, कसं काय करायचं, आपलं तिथं व्यवस्थित होईल का, रुटीन लागेल का, आपल्याला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होतील का, समर्थ ॲडजस्ट होईल का, अशा सगळ्या गोष्टीचा आम्ही 8 दिवस विचार करत होतो नवरा आणि बायको. काम तर ह्यांचं बंद होतं आणि त्यानंतर त्यांनी इकडे येऊन पण गेले, 8 दिवस राहून पण गेले गावाकडं, आम्हाला तिथंच ठेवलं आणि ते गावाला आले, राहिले, समर्थाच्या शाळेची चौकशी केली, हे सगळं आम्ही केलं. आणि मग त्यांना कुठंतरी वाटलं एक मनाला की बाबा आपण राहू शकतो किंवा कामधंदा आहे तिकडे व्यवस्थित चालू शकते. सगळी गावाकडची पण लोकं म्हणली की या इकडं भरपूर कामं आहेत आणि खरंच तसं झालेलं आहे. अक्षरशः 14-15 कामं चालू चालू आहेत. अक्षरशः मिस्टरांना श्वास घ्यायलासुद्धा टाईम नाही ताईंनो, एवढी कामं आहेत. मग ते 8 दिवस अंदाज घेण्यासाठी आले इकडं कसं काय आहे काय नाही. आम्ही तिथंच राहिलो. मग समर्थला नंतर हॉस्टेलला घातलं. ती एक माझ्यासाठी वेगळंच म्हणजे मोठं संकट होतं माझ्यासाठी, कारण मी समर्थाशिवाय राहू शकत नव्हते. तो माझ्याशिवाय राहील का हे नाही ह्याची मला चिंता होती, वरून मी राहील का नाही ह्याची मला चिंता. अक्षरशः एक वर्षभर रडण्या पडण्यातच गेले. एक वर्षभर मी व्हिडिओ तर टाकत होते, पण मन मात्र माझं खूप म्हणजे कमजोर झालेलं होतं ताईंनो. एवढं कमजोर झालेलं होतं की अक्षरशः आता मला कुठल्याच गोष्टीचा फरक पडत नव्हता. एवढं माझं बेकार अवस्था झालेली होती पुणे सोडल्यानंतर एक वर्षभर. कारण समर्थ एकतर लांब गेला, कारण माझं जग जे आहे ते पूर्ण म्हणजे समर्थच आहे, त्याच्याशिवाय माझं जग जे आहे ते शून्य आहे. त्यानंतर त्याला हॉस्टेलला घातलं. त्यानंतर एकतर पुण्यातलं घर सोडून आम्ही इकडं आलो. ह्या गोष्टी सगळ्या विसरणं अवघड होतं आणि पूर्ण माझं वर्षभर डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतं. म्हणजे मी पूर्ण डिप्रेशनमध्ये गेल्यासारखी झाले होते. अक्षरशः मी जगत तर होते, रोजचं जगणं तर जगत होते. काय म्हणतात ते, रोजचं जगणं म्हणजे रोजचं काम धंदा करायचा, स्वयंपाक पाणी करायचं, व्हिडिओ टाकायचा, हे सगळं माझं जे आहे ते चालूच होतं. पण कुठंतरी माझं मन मात्र पूर्ण म्हणजे हे झालेलं होतं. म्हणजे मला वाटत नव्हतं की मी राहू शकते इथं गावाकडे, असं झालं होतं. त्यानंतर बघा 10 महिने माझे पूर्ण गेले ह्याच्यामध्ये, हे सगळं करण्यामध्ये 10 महिने गेले. 10 महिन्यानंतर परत मिस्टरांनी निर्णय घेतला, ही काय गावाकडे राहू शकत नाही, आपण कुठंतरी भाड्याने रूम बघूया मग सिटीमध्ये. तर म्हणून त्यांनी म्हणजे भाड्याने रूम बघायला इथं चालू केलं होतं. आणि त्याचबरोबर बघा मला आईसाहेबांचं पण वारं जे आहेत ना ते येत होतं. तुळजाभवानी आईसाहेबांचं वारं येते मला, मी तुम्हाला सांगितलेलं आहे पाठीमाग व्हिडिओमध्ये. तर तो एक मला थोडासा त्रास व्हायचा, त्याच्यामुळे मी मेंटली डिस्टर्ब झाले होते पूर्ण, की मला माझंच काही कळत नव्हतं, डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झाले होते. आणि जोपर्यंत आपण देवाचा कार्यक्रम करत नाही किंवा देवाचं सगळं बांधून घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्रास हा होतच असतो.
तर मला तो त्रास व्हायचा. नंतर मग मला हे समर्थाला लांब राहिलेली सोडून त्यातनं पुन्हा सोडलेलं, ह्या सगळ्या गोष्टीचं माझ्या स्वतःवर खूप हे झालं होतं, प्रेशर आलं होतं. त्यानंतर मग ह्यानी मग आमचे जे माझे गुरु जे आहेत ना त्यांनासुद्धा सांगायचे हे असं होतं, हिला असा त्रास होतो, हे काय करायचं. तर ते म्हणले आपण गेनमाळेचा कार्यक्रम करू. ज्यावेळेस आम्ही गेनमाळेचा कार्यक्रम करू असं देवाला सांगितलं त्या दिवसापासून माझं खरंच सगळं सुरळीत झालं. देवाला सांगितलं की आम्ही तुमचा जो काय त्रास आहे माझ्या मागचा जो आहे ना तो कमी होऊ द्या, आम्ही आपलं सगळं तुला मी आनंदात आणेन, माझा तो आनंद कर, असं देवाला सांगितलं. म्हणजे आईसाहेबांना सांगितलं की आईसाहेब तुम्हाला खूप आनंदात वाजत गाजत मी घरी आणेल, माझा आनंद करा तुम्ही, मी तुमचा आनंद करेल. आणि माझ्या चेहऱ्यावरचं पहिलं जे हसू होतं, जी माझी पहिलं हे होतं ते माझं सगळं परत येऊ द्या. माझा हसरा चेहरा जो होता ना तो पहिल्यासारखा माझा तसाच हसत टवटवीत राहू द्या, असं आईसाहेबांना बोलले. मनातल्या मनात माझ्या गुरूंनी सांगितलं की असं बोला तुम्ही, गुरुमाळेचा आपण करून घेऊया कार्यक्रम. आणि त्या दिवसापासून मला फरक पडायला लागला आणि माझं सगळं म्हणजे व्यवस्थित चालायला लागलं, म्हणजे मी फ्रेश राहायला लागले. आणि म्हणजे 10 महिन्याचा काळ गेला बघा मला हे सगळं. मग आमच्या गुरूंना सांगितल्यानंतर गुरूंनी त्याच्यावरती पर्याय सांगितला आणि तो पर्याय होता आपल्याला गेनमाळेचा कार्यक्रम. गेनमाळेचा कार्यक्रम करायचा तर होता. आणि मग आम्ही घर शोधत होतो बघा, आईसाहेबांना सांगितल्यानंतर झालेला फरक सांगते. आम्ही घर शोधत होतो भाड्याने, तर भाड्याने घर शोधत होतो, पण आम्हाला काय म्हणतात ते असं घर मिळालं की म्हणजे आम्हाला विकायला निघलेलं घर मिळालं. तर मग चांगलं झालं हे म्हणले, बघितलं आम्ही घर, आवडलं सगळं व्यवस्थित. तिथून पुढे पण पैशाची जुळवाजुळवसुद्धा करणं गोष्ट सोपी नव्हती, कारण 1 वर्षच झालं होतं फक्त पुण्याहून येऊन आम्हाला. कामधंदे तर ह्यांची चांगली जोरात चालू होती, पण तरीसुद्धा 20 लाखाची जुळवाजुळव करणं म्हणजे खूप सोपी गोष्ट नव्हती. आणि त्यावेळेस तोसुद्धा कुठं खूप कठीण काळ होता बरं का, म्हणजे पैशाची जुळवाजुळव करणं, हे सगळं करणं. पण खरंच आईसाहेबांची साथ होती हो, आईसाहेबांची साथ होती म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि खरंच बघा आपल्या देवी देवतांची जर ज्यावेळेस आपल्यावर कृपा होते ना, तिथून पुढे आपला काळ जो असतो ना खरंच बघण्यासारखा असतो, खरंच बघण्यासारखा असतो. फक्त आपली तिच्यावरती श्रद्धा, निष्ठा आणि तिचं सगळं मनापासून करायचं. आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट म्हणजे कुठलीच गोष्ट अशक्य नाही. मग त्यावेळेस सगळं आईसाहेबांवरती सोडवलं होतं की काय असेल ते सगळं तिथून पुढचा कार्यभाग जो आहे ना तो आईसाहेबांनी करून घेतला बघा. त्यानंतर मग आम्ही ते घर घेतलं, वास्तुशांती केली, इथं राहायला आलो. त्यानंतर बघा गेनमाळेचा कार्यक्रम केला आम्ही. आणि गेनमाळेच्या कार्यक्रमाच्या अगोदर आपल्याला देवाला जाऊन यायचं असतं. देवाला जाऊन आल्यानंतर त्यावेळेस आपल्याला आपण आईसाहेबाला घेऊन यायचं असतं बघा. तर त्यावेळेस मी तुळजाभवानी आईसाहेबांची मूर्ती, नवीन परडी, गुरुमाळा आणलेली असते, जी माळा असते तर हे सगळं आणण्यासाठी आपल्याला जायचं असतं, देवदर्शन करायचं. कोरडा शिदा घेऊन गेलो होतो आम्ही, देवदर्शन केलं मस्तपैकी, तिथं आंघोळ केली आणि तिथून मग हे सगळं रितसर घेतलं. तिथं पण आरती वगैरे केली भोप्याकडून, आमचं गुरु पण आमच्या संग आले होते. त्यानंतर मी मूर्ती घेतली, परडी घेतली. बघा ही परडी जी आहे आईसाहेबांची त्यावेळेस घेतली नवीन, सगळं तिथून आणलं व्यवस्थित. त्यानंतर बघा ज्यावेळेस हे सगळं आणलं ना त्यावेळेस आमच्या गुरूंनी माझं मस्त असं फुलांच्या पायघड्या घालून माझे दोन म्हणजे आमचं हा गृहप्रवेश चांगला केला. म्हणजे आईसाहेबांना घरात आणलं, एक मोठा असा शेर भरून ठेवला होता धान्याचा दारामध्ये. नंतर कुंकवाचं पाणी केलं होतं, त्या पाण्यामध्ये पाय देवघरापर्यंत बुडवत नेले होते. असा माझा छान गृहप्रवेश केला, म्हणजे माझा म्हणजे आईसाहेबांचा. आणि त्यावेळेस आईसाहेब आपल्या घरामध्ये आल्या. तिथून पुढे खरंच माझं सगळं सगळं माझं पूर्ण जीवन बदललं आणि माझ्या जीवनाचं खरंच सोनं झालं. मी म्हणून तर म्हणते ना, एवढी आईसाहेबांवरती भक्ती, एवढी श्रद्धा जी आहे ती माझी कशी म्हणजे हे झाली ती तुम्हाला सांगितलेलं बघ मी आज. कारण कसं आहे बघा, आपल्याला खूप लोकांना ही गोष्ट चेष्टा वाटेल, खूप लोकांना काही काही वेगळं वाटतं, पण नाही. ज्या गोष्टीवर तुम्ही जी गोष्ट तुम्ही ज्यावेळेस स्वतः तुम्ही अनुभवाल त्याच वेळेस तुम्हाला खरं वाटते ही गोष्ट. तर असं झालेलं आहे. त्यामुळे बघा, आणि हे सगळं पुन्हा सोडायचं, ही सगळं आम्हाला गावाला आणायचं, ही सगळं आईसाहेबांचं होतं काम. ही गोष्ट सोपी म्हणजे ही शिखर गाठायचं होतं आम्हाला, म्हणजे हे सगळं आईसाहेबांना करायचं होतं, म्हणूनच आईसाहेबांनी आम्हाला गावावरती आणलं. गावावरती स्थिर झाल्याशिवाय माणूस ह्या सगळ्या गोष्टी करत नाही, देवाधर्माच्या गोष्टी करत नाहीत, हे मात्र सत्य आहे. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये राहत होते, मी देवदेव तर करत होते सगळं घरामध्ये, पण जो कुलाचार आहे ना तो गावी आल्यानंतरच खरंच व्यवस्थित रीतसर पार पडतो आपला. आणि आपण आपल्या स्वतःच्या राहत्या गावी ज्यावेळेस येऊ ना त्याच वेळेस आपलं सगळं आपण करायला लागतो, सगळं करतो. तर मी देवदेवचं सगळं घरामध्ये करत होते, पहिल्याचपासून करत होते. पण आमच्या आईसाहेबांची परडी जी आहे ती जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गावी राहिली होती, सासूबाईंकडे परडी होती. तर ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. त्याच्यामुळे मला बघा संसारामध्ये खूप अडीअडचणी यायच्या. यश तर मिळायचं पण खूप अडीअडचणी यायच्या, अडीअडचणी यायच्या. त्यानंतर मग कळत नसायचं अडीअडचणी काय येत आहेत, एवढी संकटावर संकटं यायची. कधी कधी चांगलंही चालायचं पण संकटं पण यायची, असं व्हायचं. तर ह्या सगळ्याचा कार्यभाग जो होता ना त्याच्या पाठीमागं सगळं हे आईसाहेबांचं होतं. आणि आईसाहेबांनीच खरं तर आम्हाला गावावर आणलं. आणि गावावर आणल्यानंतर जी मिस्टरांची कामं चांगली चालू झाली, मी म्हणते ना की त्यांच्या नावाची कीर्ती जी आहे ना ती खरी इथं चालू झाली. जरी आमची कर्मभूमी पुणे असेल, जन्मभूमी आमची गाव असेल तरीसुद्धा बघा माझ्या मिस्टरांची कीर्ती जी आहे ना ती इथं खूप झाली. पुण्याने खूप नाव दिलं. नाव कसं दिलं? नाव पुण्यामध्ये जी कला शिकली त्या कलेपासूनच त्यांनी गावावर येऊन खूप मोठं नाव केलं. तर असं झालेलं आहे. तर असं होतं बघा माझ्या जीवनाचा थोडासा मी तुम्हाला आणखीन माझा प्रवास सांगितलेला आहे. तर आणखीन खूप काही सांगण्यासारखं आहे ताईंनो माझ्या ह्याच्यामध्ये, तर मी हळूहळू तुमच्याशी शेअर करेन. कसं आहे बघा, मी माझ्या काही गोष्टी शेअर केल्या त्यातनं तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकता येतील. कारण काय माहिती का, बऱ्याच जणांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम असतात पण कळत नाहीत प्रॉब्लेम नेमकं कुठून चालू होतात, कसे होतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर सगळं बघा देवपूजा झाल्यानंतर सगळे बाकीचं सगळं जे आहेत ना रांगोळी वगैरे सगळं काढून झाल्यानंतर सगळं पोर्च जे ना सगळा पुसत आणला मी. आणि त्यानंतर ह्या पायऱ्यासुद्धा आहेत ना ह्या स्वच्छ अशा पुसून घेते. ह्या पायऱ्या पुसून कशा घेत असते मी, काय होतं मला इथं मी 5 वाजता बसत असते भाज्या वगैरे निवडत, त्यामुळे मी ह्या पायऱ्या वगैरे सगळ्या स्वच्छ रोजच्या रोज नित्यनियमाने पुसून घेत असते. सकाळी मस्त असं झाडांना पाणी घातलेलं आहे, तर बघू शकताय झाडांना किती मस्त अशी टवटवी आलेली आहे. तर काय होतं, झाडांना पाणी घातलं की सकाळी सकाळी गार असं मस्त, आणि संध्याकाळी एकदा घालायचं आणि सकाळी एकदा घालायचं. एका ताईने सांगितले, ताई 2 टाईम पाणी घालत जावा, आळी करा झाडांना. तर हो ताई, नक्कीच मी आता आळी वगैरे करेन झाडांना आणि मस्त असं 2 टाईम पाणी घालेल. तर इकडे सगळे जे आहेत त्या पायऱ्या व्यवस्थित अशा हे करून घेत असते. एक नॉर्मल पुसून घेते, म्हणजे जास्त काही हे करत नाही त्याला, पण रोजच्या रोज पुसून घेतलं म्हणजे धूळ वगैरे नाही राहत. आणि आपण मग मी इथं दळण करत बसत असते किंवा भाजी वगैरे निवडत 5 वाजता बसत असते, त्यामुळे सगळं साफसफाई स्वच्छ करते. आणि जसं की म्हणल्याप्रमाणे मी एक तांब्यासुद्धा पाणी वायाला घालवत नाही, सगळं फरशा पुसलेलं पाणी जे आहे ते सगळं ह्या झाडांना घालत असते. जर पाण्यामध्ये लिक्विड वगैरे टाकलेलं नसेल तर झाडांना पाणी घालायला काहीच हरकत नाही ताईंनो. इकडे मस्त असं माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता मी करायला घेतलेला आहे स्वयंपाक. तर ताईंनो, मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की मला यूट्यूब चॅनल खोलल्यानंतर मला खूप म्हणजे हे झालं होतं. त्यानंतर मला काही दिवसांनी असं पण वाटत होतं की यूट्यूब चॅनल बंद करावा की काय, म्हणजे नातेवाईकाच्या त्रासामुळे किंवा इतर लोकांच्या त्रासामुळे. आपल्या आजूबाजूला अशी बरीच लोकं असतात की आपलं त्यांना चांगलं बघवत नसतं, त्यामुळे मला असं खूप म्हणजे हे वाटायचं. आणि खरंच जर म्हणजे कधी कधी असं वाटायचं की नको आता यूट्यूब चॅनल बंद करून टाकावा, तर त्याच्या संदर्भातच बोलते ताईंनो. मला बऱ्याचशा त्याच्याविषयी त्या संदर्भात मला कमेंट आल्या त्या व्हिडिओला, तर खूप साऱ्या ताईंनी सांगितलं की हो ताई मलासुद्धा हाच प्रॉब्लेम आहे, मीसुद्धा ह्या गोष्टीला भिवून असं वाटतं की व्हिडिओ बंद करावे टाकायचे, असं बऱ्याचशा ताईंनी जे आहे ते सांगितलेलं आहे. पण सगळ्या माझ्या ताईंना एकच विनंती आहे की असं घाबरून किंवा भिवून अजिबात हे करू नका, कारण आपल्याला कोणी काय आपल्या घरामध्ये लागल्यानंतर आणून देत नसतं, त्यामुळे आपण धाडसाने पुढे जायचं आहे. आणि यूट्यूब चॅनल जे आहे, यूट्यूब चॅनल किंवा दुसरं कुठलंही क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रात असो, यूट्यूब चॅनलच म्हणत नाही मी, पण कुठल्याही क्षेत्रात असो, आजूबाजूच्या लोकांना भिवून किंवा आजूबाजूचे काय म्हणतील ह्याला भिवून जर आपण आपल्या प्रगतीची हे करत असाल तर हे फार चुकीचं आहे. कारण मी जे केलं आहे ते तुम्ही करू नका. मी बरेच दिवस ह्याच्यातच घालवले आणि तरी पण मला माझ्या मिस्टरांनी सांगितलेलं होतं तू जिद्द सोडायची नाही. मी ज्या ज्यावेळेस मला नैराश्य आलं त्या त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी मला साथ दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जर घरातल्यांचा सपोर्ट असेल, पहिला तर सपोर्ट आपल्या सासू सासऱ्याचा पाहिजे, आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये, त्यानंतर आपल्या आईचा पाहिजे, मिस्टरांचा पाहिजे, मुलांचासुद्धा पाहिजे बरं का. घरातल्यांचा सगळ्याचा सपोर्ट असल्यानंतरच ती जी स्त्री आहे तर त्याच्यात सक्सेसफुल होते बघा, तुम्हाला सांगते मी. कारण काय होतं, घरातल्यांना पटत नाही, मग आपण कुठली गोष्ट केली की ते कुठंतरी आणखीन हे होतं, मग घरातल्यांच्या विरुद्ध जाऊन आपण कुठलीच गोष्ट कधीही करायची नाही. जे आपल्या घरातल्यांना आवडतं किंवा ज्या आपल्या घरातल्या लोकांचा सपोर्ट असेल ना त्यात आपण लवकर यशस्वी होतो ताईंनो. त्यामुळे आपल्या घरातल्यांचा कधीही विचार करायचा, बाहेरच्या लोकांहून जास्त घेणं देणं नाही. आपल्या घरातल्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असल्यानंतर आपल्या कामामध्ये आपण 100% द्यायचं आणि त्या 100% दिल्यानंतर आपण सक्सेस होतो आपल्या आयुष्यामध्ये. तर माझ्या आयुष्याचा जो आहे तो अनुभव मी सांगितलेला आहे. यूट्यूब चॅनल खोलल्यानंतरचा जो काही अनुभव आहे ना तो मी तुमच्याशी शेअर करीत जाईन ताईंनो. तर असं असतं, आपल्याला घरामध्ये आपल्या प्रपंचात आपल्याला काही कमी पडल्यानंतर आपल्याला कोणीही आणून देत नाही, ना की नातेवाईक आणून देतात, ना की शेजारी पाजारी आणून देतात. आपल्याला बरंच असं वाटतं की माझे व्हिडिओ हे लोकं बघत असतील, मग हे नावं ठेवत असतील का, काही घेणे देणं नाही ना. लोकं नावं ठेवायचं लोकांचं कामच असतं. आपण आपल्या प्रगतीची वाटचाल, आपण आपल्या प्रगतीकडे लक्ष द्यायचं, आपण आपल्याला सक्सेस कसा व्हायचं आहे ते बघायचं. लोकं काय म्हणतील किंवा लोकांचं खरंच बघा, चांगलं जर केलं तर लोकं बोलतच राहतात, वाईट जर केलं तर लोकं बोलतच राहतात. पण लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं आणि आपल्या कामामध्ये आपण 100% द्यायचं. तर हेच तुम्हाला मी नेहमी सांगते, वारंवारसुद्धा सांगेन आणि इथून पुढे सुद्धा सांगेन. जे तुम्हाला काम करायचं आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मन लावून काम करा. जसं की तुम्ही कुठलेही व्हिडिओ बनवता ताईंनो, तर त्या व्हिडिओमधून कसं असतं बघा, आपण चॅनल खोलला की त्यानंतर आपल्याकडून काहीतरी शिकता यावं यासाठीच लोक व्हिडिओ बघत असतात. उगं तरी आपण कुठंतरी काहीतरी करतोय आणि त्यानंतर ते व्हिडिओ बनवला, टाकला आणि त्याचा काहीच उपयोग होत नाही. कारण बघणारेसुद्धा विचार करत असतात, कारण त्यांनासुद्धा आपल्याकडून काहीतरी शिकता आलं तरच ते व्हिडिओ बघत असतात. कुठंतरी आपण घरात काहीतरी करतोय, हे करतोय, ते करतोय, पण त्या कामापासून किंवा ते करतोय आपण त्याच्यापासून त्या लोकांना काहीतरी फायदा होतो का, त्यांना काही शिकता येतं का, ह्या पण गोष्टीकडे जास्त लक्ष देणं गरजेचं असतं. यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवायचं एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही आता ताईंनो. मागच्या 2 वर्षाखाली ती गोष्ट खरंच खूप सोपी होती, पण आत्ता सोपी नाही आहे ताईंनो. आता खूप कॉम्पिटिशन आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे. जर आपल्या व्हिडिओमध्ये जर काहीतरी लोकांना घेण्यासारखं असेल, मी उठले, मी बसले, मी जेवले, मी इकडे गेले, मी तिकडे गेले, हे जर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये टाकत असाल तर तुम्ही वर्षानुवर्ष जर व्हिडिओ टाकले तर तुम्हाला त्याच्यात सक्सेस मिळत नाही. आणि तुमचं जे टॅलेंट आहे, तुमच्यामध्ये कुठल्या कला आहे, तर त्या जर तुम्ही सादर केल्या यूट्यूबवरती तर त्या कलेमधून तुम्ही 100% सक्सेस होता ताईंनो, हे सांगते मी. तर कुठलीही गोष्ट करताना तुम्ही विचारपूर्वक जे व्हिडिओ जे आहेत ना ते विचारपूर्वक करा आणि विचारपूर्वकच टाका, जेणेकरून तुम्हाला तुमच्यामध्ये कुठलं टॅलेंट आहे किंवा तुम्ही खूप कुठली गोष्ट मनापासून करता की ते तुम्हाला त्याच्यात यश मिळेल त्या गोष्टीमध्ये. जसं की शिलाई काम असेल, जसं की रांगोळ्या असतील, मेहंदी असेल किंवा तुमचं डेली रुटीन जरी तुमचं काही खूप काही शिकण्यासारखं असतं बघा. आपलं बोलणंसुद्धा आपलं टॅलेंट असतं. तर आपल्या ह्याच्यातनंसुद्धा आता मी माझं जे देवाचं जे आहे ना ते माझं काही मी यूट्यूब चॅनलपासून नाही आहे, माझे ही लहानपणापासूनची आवड. मी वयाच्या 10 वर्षापासून स्वामींचं हे जे आहे ते स्वामी सेवेमध्ये किंवा ह्याच्यात आहे, किंवा पहिल्यापासून जे जे मी करते ना ते माझं टॅलेंट होतं किंवा ते कुठलंही काहीही नव्हतं. ती फक्त माझी भक्ती आणि श्रद्धा होती, तीच माझ्या सबस्क्रायबरांना, माझ्या लोकांना भावली. मी किती मनापासून देवपूजा किंवा की जे काय करते ते सगळं मनापासून भावलं, त्यामुळे माझे हे सबस्क्रायबर जे आहेत ते वाढलेले आहेत. आणि हे सबस्क्रायबर त्याचबरोबर मी माझं डेली रुटीनसुद्धा शेअर करत असते आणि त्याचबरोबर मी माझ्या रुटीनमध्ये बरंच काही जे आहे ते मोटिवेशन देत असते की म्हणजे मी स्वतः त्यातनं गेले म्हणून मी ते त्यांना सांगत असते की माझं असं झालेलं आहे. ह्याच्यातनं खूप साऱ्या लोकांना शिकायला मिळतं बघा. प्रत्येक गोष्टी जीवनामध्ये आपण अनुभवलेल्या असतात आणि तेच अनुभव मी शेअर केलेले आहेत. 21 वर्ष, 20-21 वर्षाच्या संसारामध्ये खूप चांगले वाईट मला अनुभव आलेले आहेत. चांगल्या काळामध्ये लोकं कसे असतात, वाईट काळामध्ये लोकं कसे असतात, ह्या गोष्टीचे तर इतके अनुभव आलेले आहेत. अक्षरशः खूप म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत. आजूबाजूचे लोकं राहणारे असतात ना, त्यांनासुद्धा आपली प्रगती बघवत नसते, असेसुद्धा खूप लोकं आहेत बघा.
तर खरंच मी एवढ्या वाईट कुठल्याही गोष्टीपासून गेलेली आहे आणि माझं खरंच मन निर्मळ होतं आणि माझं मन खूप साफ होतं. स्वामींची साथ होती, आईसाहेबांची साथ होती, म्हणून खरंच देवाने माझं चांगलं केलेलं आहे. मीही नेहमी सांगते, जर आपलं मन स्वच्छ आणि निर्मळ असेल ना तर आपल्याला कितीही लोकं आजूबाजूला जळणारे असू द्या, आपली प्रगती होणारच. आणि जेवढे आपल्या आजूबाजूला निंदकाचे घर असावे शेजारी, जेवढे आपल्या आजूबाजूला आपल्यावर जळणारे लोकं असतील ना तेव्हाच आपली प्रगती होते. आणि जे लोकं जळत होते, जे लोकं आपल्याला वाईट बोलत होते, जे लोकं आपलं वाईट होण्यासाठी त्यांच्या मनामध्ये खूप हे असायचं, तर त्या लोकांची आज खूप बेकार हालत आहे. त्यामुळे बघा, आपलं मन जर नेहमीपर्यंत कायमपासून जर माझ्या मिस्टरांचं, माझं, आमचं सगळ्यांचंच घरातल्यांचं विचार चांगले होते म्हणून खरंच आमचं चांगलं झालेलं आहे, मी नेहमी सांगते. आणि आपले विचार जर चांगले असतील तर आपल्याला देव कधीच आयुष्यामध्ये काहीच कमी पडू देत नाही. सगळं देवाच्या हातात असतं, आपल्याला काय द्यायचं काय नाही, आपले विचार कसले आहेत. आपली विचारधारा जर चांगली असेल तर आपल्याला कुठल्याही क्षणी असो, भले आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात, पण त्या अडचणीतनं आपण बाहेर पडल्यानंतर जे मिळणारं फळ असतं ना ते खूप गोड असतं ताईंनो. त्यामुळे कुठलीही गोष्ट विचार ह्या गोष्टीचाच एका विचार करायचा की लोकं चर्चा करतायत करू देत, लोकं नावं ठेवतायत ठेवू देत, आपण मात्र आपलं काम निर्मळ भावनेने आणि स्वच्छ भावनेने करायचं. आपल्या कामामध्ये आपण 100% द्यायचं, आपल्याला सक्सेस हे 100% मिळणार म्हणजे मिळणारच. तर असं होतं माझ्या जीवनामध्ये, मला खूप खूप म्हणजे खूप कठीण प्रसंगाला सामोरे जावं लागलेलं होतं आणि त्या कठीण प्रसंगातूनच मी बाहेर निघलेले आहे. आणि अक्षरशः ज्यावेळेस मी पुणे सोडलं होतं ना, तो तर माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठा प्रसंग होता, म्हणजे माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट होती ती. कसं आहे बघा, एखाद्या ठिकाणी आपण खूप दिवस राहतो, त्या ह्याच्याशी आपण खूप अटॅच झालेला असतो, ते मात्र खूप डेंजर असतं आपल्यासाठी ठिकाण सोडणं.